नमस्कार मित्रांनो, माझ्या Shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज एक नवीन केसविषयी आपण चर्चा करत आहोत. मित्रांनो, नसीब कसं असतं बघा, सत्य घटना घडलेली आहे. एका खेडेगावात एकत्र कुटुंब पद्धत होती. दोघंजण भाऊ भाऊ सोन्यासारखा संसार चालला होता. दोघांची पण लग्न झालीत. लग्न झाल्यानंतर थोरल्याची जी बायको होती आणि धाकट्याची, अशा दोघी जावा जावा शेतातली कामं, त्यातली घरातली कामं, ही सगळं सासू सासऱ्यांची सेवा म्हणा किंवा एक चांगल्या प्रकारे संसार हा केला जात होता. छोटासा त्यांनी व्यवसाय पण एक टाकला गावामध्ये, छानपैकी व्यवसाय पण चालत होता. त्याचबरोबर धाकटा जो भाऊ होता तो चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला आणि छानपैकी संसार चालला होता. नंतर थोडंसं जावाजावांच्यामध्ये किरकोळ गोष्टीवरून वाद निर्माण व्हायला लागलेत. वाद निर्माण व्हायला लागल्यानंतर शेवटी भावाभावानी एकमेकाबरोबर चांगलं बोलत होते, पण आईवडिलांच्या प्रेमाखातर म्हणा किंवा दोघांचा संसार चांगला चालावा ही आईवडिलांची इच्छा होती. आणि त्या पद्धतीनं आईवडील म्हणालेत, दररोज उठून भांडण करण्यापेक्षा तुम्ही ज्याचं त्याचं सेपरेट खाण्याचा प्रयत्न करताय का बघा, आणि चांगल्या पद्धतीनं एकत्र बोलून चालून सेपरेट घेऊन खावा, पण बोलून चालून राहा. त्यानंतर वाटण्या झाल्या दोघा भावांच्या. आईवडील धाकट्या भावाकडे गेलेत. थोरली जो थोरला भाऊ होता त्यानं आपला जो संसार आहे तो सेपरेट सगळा घेतला आणि गावातला छोटासा व्यवसाय होता, त्या व्यवसायापासून थोडाफार फायदा मिळत होता आणि शेती थोडी होती, त्याच्यावर गुजरण छानपैकी चालली होती. आणि ही थोरल्या भावाची जी पत्नी होती ती अतिशय सुंदर आणि देखणी होती. परिणाम त्याचा असा झाला की त्यांनी शेतामध्ये थोडंफार माळवं हे केलेलं होतं आणि ते माळवं विकण्यासाठी शेजारीच कोल्हापुरात विकण्यासाठी ती महिला दहा ते पंधरा किलोमीटरवरून येत होती. सुरुवातीला माळवं थोड्या प्रमाणात मिळत असल्यामुळं आठवड्याचा जो बाजार असतो रविवारचा, त्या रविवारच्या बाजारला कोल्हापूरमध्ये येऊन विक्री करत होते. विषय असा होता की संसार छान चालला होता. दोन मुलं होती. मुलं जशी मोठी होतील तसा संसार पण यांचा चांगल्या पद्धतीनं फुलत होता. तिकडं भाऊ त्याच्या नोकरी असल्यामुळे त्याच्या आईवडिलांच्या बरोबर बायकोबरोबर सुखात होता. त्याला पण मुलं झालीत.
विषय असा झाला की ही जी पत्नी आहे ही घरदार सगळं सांभाळून, नवरा व्यवसाय सांभाळता, मुलं शाळेला जात होती आणि शेतामध्ये हिने ऊसाचं जे प्रमाण होतं ते थोडं कमी केलं आणि माळव्याचं जे प्रमाण आहे, माळव्याकडून चार पैसे जादा मिळालेत म्हणून माळवं करण्याचा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीनं शेतामध्ये वांगी असतील, शेंगा असतील, शेवग्याच्या शेंगा असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचं कोबीस असतील, वेगवेगळ्या प्रकारचं भाजीपाला विक्री कसा करण्यासाठी ती कोल्हापूरला यायला लागली. आणि ही प्रत्येक रविवारी बाजारमध्ये येत असल्यामुळं एका व्यक्तीची तिच्याबरोबर ओळख झाली आणि तो व्यक्ती प्रत्येक रविवारी हिच्याकडून माळवं घेण्यासाठी येत होता. आणि असंच एक तीन चार आठवडं हिच्याकडे माळवं घेत असताना दोघांची चांगली ओळख झाली आणि त्याच ओळखीचं रूपांतर काही दिवस गेल्यानंतर एका ह्या दोघांच्या प्रेमामध्ये त्याचं रूपांतर, प्रेम म्हणजेच अनैतिक संबंधात झालं, कारण त्या व्यक्तीचं पण लग्न झालं होतं, त्याला पण मुलं होती, ह्या व्यक्तीला पण, ह्या महिलेला पण दोन मुलं सोन्यासारखी होती, घरचं जरा सगळं छान चालू होतं. आणि मग यांचं ही माळवं विकाय म्हणून जायची, तिथं बाजारमध्ये खंडून काय असेल ते विकायची, ती व्यक्ती कमी जास्त लागलं तर ती पैसे ह्या महिलेला द्यायची ती व्यक्ती. आणि ही सकाळी गेली की संध्याकाळपर्यंत बाहेर कुठंतरी लॉजवर ह्याच्यावर फिरून यायची. अशा पद्धतीचा दिनक्रम चालू झाला. मग रविवारचं एक दिवस म्हणता म्हणता आठवड्यातला दोन दिवस, तीन दिवस असे प्रकार चालू झाले यांचे. आणि याची काहीही माहिती तिच्या नवऱ्याला किंवा घरातल्याला कुणालाही माहीत नव्हती. नंतर प्रमाण असं वाढलं की माळवं करायचं ते बाजूलाच राहिलं आणि ही जी महिला आहे काहीतरी कारण सांगून घरातनं सकाळी बाहेर पडायची आणि संध्याकाळी यायची. आणि असंच एक सहा महिने गेल्यानंतर ती महिला घरातून न सांगता त्या व्यक्तीबरोबर, जी व्यक्ती माळवं घेत होती त्या व्यक्तीबरोबर पळून गेली. पळून घेतल्यानंतर या व्यक्तीचा घरातल्यांनी शोध करण्याचा पेटला, पोलीस कंप्लेंट झाल्या, पण ही व्यक्ती काय सापडली नाही. कुठे गेली, काय गेली, सहा महिने काय सापडली नाही. आणि ती व्यक्ती त्या ही महिला त्या व्यक्तीबरोबर जाऊन त्याच्याबरोबर दुसऱ्या शहरात राहिली. सांगायचा उद्देश एवढाच की सोन्यासारखा सगळा संसार सोडून ह्या महिलेनं त्या व्यक्तीवर जाऊन त्याचा पण संसार छानसा चालला होता, दुसऱ्या शहरामध्ये घर घेऊन ही राहू लागली.
असे अनेक दिवस गेलेत आणि ह्या महिलेनं बाहेर राहिल्यानंतर आपल्या जो नवरा होता त्या नवऱ्यावर डोमेस्टिक व्हायलन्स आणि पोटगीची केस टाकली. पोटगीची केस टाकल्यानंतर ह्या महिलेला पोटगी मंजूर झाली आणि ती महिला आपल्या नवऱ्याकडून काहीही दोष नसताना महिन्याच्या महिन्याला पोटगी येऊन नेत होती. दरम्यानच्या काळात पोटगी तटली, त्यावेळी दोन तीन वेळा पोलिसांनी नेऊन त्या व्यक्तीला, तिच्या नवऱ्याला अटक केली. परत थोडंफार पैसे भरून परत कोर्टातून सोडवून घेतले. असे अनेक प्रकार अनेक दिवस चालू होते. दरम्यानच्या काळामध्ये त्या व्यक्तीनं, ज्या व्यक्तीबरोबर ही महिला पळून गेली ती त्या व्यक्तीनं सुद्धा त्या महिलेकडं जास्तीत जास्त जाणं येणं टाळलं, टाळण्याचा प्रयत्न तो करू लागला. आणि त्यामुळं ही जी महिला घरातून पळून गेली ती महिला त्या जागेला एकटीच राहू लागली आणि तिला चुकीच्या सवयी लागल्या. आणि दरम्यानच्या काळामध्ये तिचं वय पन्नासच्या आसपास गेलं. सदर घटना ही दहा पंधरा वर्षे चालत राहिली आणि त्यामध्ये काही व्यसनं पण तिला लागलीत जी चुकीची असतात. आणि त्या व्यसनाच्या आहारी जाऊन दुसरी गोष्ट, शारीरिक तब्येत व्यवस्थित नव्हती, काही डायबिटीज, शुगर अशा प्रकारे शरीराला व्याधी जडल्या आणि नंतर जे तिच्याकडे जे तारुण्य होतं ते तारुण्य हळूहळू वयाच्या मानानं कमी होत गेलं. आणि त्या व्यक्तीनं सुद्धा जितकं साथ देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केला, पण त्या व्यक्तीनं आयुष्यभर काय साथ देण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी ही व्यक्ती हातरुणाला पडली त्यावेळी ती व्यक्तीसुद्धा ह्या महिलेला सोडून आपल्या संसारात निघून गेली. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश आहे, ह्या व्यक्तीची अशी परिस्थिती झाली की हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये ही व्यक्ती जी आहे महिला, ती बेवारस म्हणून अनेक दिवस पडलेल्या उपचारासाठी. दरम्यानच्या काळामध्ये ह्या व्यक्तीचा घटस्फोट झाला. नवऱ्यानं घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. ह्या व्यक्तीनं मला काही गरज नाही म्हणून ह्या महिलेनं नवऱ्याबरोबर पूर्णपणे घटस्फोट गेला घेतला आणि फक्त पोटगीची केस चालू होती. आणि आजची फार वाईट परिस्थिती आहे. तिची सरकारी हॉस्पिटलमध्ये बेवारस म्हणून नोंद करण्यात आलेली आहे आणि ही फार सत्य घटना परिस्थिती त्या महिलेची होती काय, वागली ती काय आणि झाली काय, अशा अनेक केसेस ह्या समाजामध्ये पाहायला बघायला मिळत असतात. त्यामुळं समाजामध्ये विचार करण्याचा प्रकार आहे की चाललेला एखादा सोन्याचा संसार एखाद्या महिलेमुळं किंवा चुकीचा रस्ता धरल्यामुळं कसा उद्ध्वस्त होऊ शकतो, हे जिथं जिवंत उदाहरणं मित्रांनो आहे. त्यामुळं आयुष्यामध्ये फार विचार करून कोणतंही पाऊल, मग स्त्री असू देत किंवा महिला असू देत, फार विचार करून हा आयुष्य चालावं लागत असतं. कारण एकदा एखादा घेतलेला चुकीचा निर्णयसुद्धा आपलं आयुष्य बरबाद करू शकतो. धन्यवाद.